नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मी सिद्धेश तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आता आपण आलो आहोत एका अशा ठिकाणी, बेसिकली इथून आपण आता रिटर्न चाललो आहोत, मुंबईला निघालो आहोत. पण दोन तीन ठिकाणं आहेत जे आपण बघून जाणार आहोत रत्नागिरीमधली. सो अजून दोन तीन व्लॉग्स येतील तुमच्यासाठी. तर हे जे आताचं जे ठिकाण आहे रिटर्न, हां एक मिनिट, आता दोन वाजलेत.
होय, किती वाजले? वाजले किती?
सो आता इथून आपण रिटर्न निघालो, गावावरून तर निघालो आपण सगळं पॅक बिक करून. आणि आपल्या जायच्या रस्त्यावर म्हणजे इथून पावस आता लागला, पावस सोडला आपण आणि पुढे आलो. आणि इथून जायच्या रस्त्यावर एक मस्त सुंदर मंदिर आहे, श्री गजानन महाराज मंदिर शेगाव हा या मंदिराचं नाव आहे. सो तिकडे आपण थांबलो आहोत. सुंदर मंदिर आहे, गजानन महाराजांची पण एकदम सुंदर प्रतिमा आहे इकडे. तर चला मग आता आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. चला. तर किती वर्ष झाली या मंदिराला?
आठ.
आठ वर्ष, दोन हजार सोळामध्ये.
हं.
कोणी कोणी बांधलेलं?
ते पण सांगा कोणी बांधलं ते.
हं.
कोणी बांधलं मंदिर?
वसंतराव गोगटे.
वसंतराव गुप्ते.
गोगटे.
अच्छा, मग आता जी गजानन महाराज सिरियल आलेली त्याच्यात जी प्रमुख भूमिका.
हां.
हां हां
ब्रह्मांड नायक सिरियल जे आहे त्याच्यामध्ये प्रमुख भूमिका गजानन महाराजांची केलेली वसंतराव गोगटे ह्या गावचेच ते.
हां हां हम्म.
ते बाहेर मुंबईला असतात. मुंबईला पण त्यांचं म माहीमला एक देऊळ आहे.
अच्छा
माहीमला तिथे पण तसं वरती राम आहे, खालच्या बाजूला अंडरग्राऊंड गजानन महाराज.
अच्छा.
त्याच्यानंतर मग ते सिरियल चालू असतानाच मग त्यांना त्यांना ते हे झालं, साक्षात्कार झाला थोडा.
त्यांनी इथे आपल्या गावात हे सगळे गोगटे, त्यांचं आडनाव गोगटे इथे आहेत, पण ते खाली गोगटे, त्यांच्या त्या चुलत भावाला सांगितलं मला देऊळ बांधायचे, मी ये इकडे वर वरती घेऊन हे बघ, हे घ्या, साठ गुंठे जागा आहे अशीच दिली,
अच्छा.
त्यांचीच आहे.
पैसा नाही घेत.
बाजूला काय बांधलंय?
ते पारायण हे जे पारायण करतात ना, हां
हां, तुमच्यासाठी पारायण करण्यासाठी.
पारायण करण्यासाठी.
त्यांचं नाव पण आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव भास्कर शिरोडकर.
भास्कर शिरोडकर. अच्छा. सो मंदिर तर खूप एकदम मस्त छान बांधलेलं आहे.
प्रसन्न लोक नाही असं काय
आणि बाहेर तुम्ही बघितली असेल मोठी प्रतिमा आहे, ती पण सुंदर प्रकारे एकदम आहे, मस्त बांधलेलं आहे. आणि गुरुजींनी आपल्याला माहिती दिली की कोणी बांधलं मंदिर, कसं बांधलं आहे, काय. आता ह्याच्या बाजूलाच, मंदिराच्या बाजूलाच इकडे तुम्हाला दाखवतो मी, इथे हे बांधलं जात आहे, हे असं बांधतायत. तिकडे ॲक्च्युली पारायण करायला म्हणजे बसून वगैरे पारायण जे करतात त्याच्यासाठी ते बांधलं जातं, म्हणजे तिकडे बसून प्रॉपरली पारायण करू शकतात. आणि हा आहे एकदम सुंदर नजारा मंदिराच्या बाहेरचा. हा मुंबई गोवा हायवे जो इथून येतो आपला, आपण हातखांब्यावरून आत मारला, टर्न मारला, पावस मार्गे आपण जातो आहे, तर हा रोड पहिला लागतो इकडे रत्नागिरी क्रॉस केल्यावर. मंदिराचं टायमिंग काय आहे? टाईम
सकाळी साडेसहाला उघडतं, संध्याकाळी साडेसातला बंद.
साडेसात, साडेसातला बंद होणार.
बारा आलो तेरा तास चालू असतं, ठीक आहे, कंटिन्यू चालू असतं, बंद नाही.
तेरा तास. अच्छा, बंद नाही, फक्त रात्री मग बंद, रात्रभर. हां,
साडेसात नंतर लॉक लावलं ना, तिथे म्हणत नाही मला जरा दर्शन घ्यायचे, उद्या या.
नाही उद्या, बरोबर.
तो नियम कडक केला त्यांनी, जा म्हणजे मालकाने, आम्ही नाही, मी पुढे आलं तसं दर्शन जायचं बा.
हम्म. बरोबर. सो माझ्या पाठी जे आहे श्री गजानन महाराज मंदिर, हे तर तुम्ही बघितलंच असाल आता. खूप सुंदर मंदिर आहे आणि खूप शांतता इकडे आहे, मन एकदम प्रसन्न होतं. तर आता दर्शन तर झालेले आहेत आपल्याला. जर तुम्हाला सुद्धा यायचं असेल, गोव्याला जात असाल, रत्नागिरीला आलात, जवळच आहे इथून मालवणला जात असाल या मार्गे, तर पाच मिनिटासाठी थांबून तुम्ही नक्की येऊ शकतात. आतमध्ये नाही आहे, रोडच्या कडेलाच आहे. ह्याचं Location मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करीनच, प्रॉपर Location. सो तुम्ही कधी येणार असाल इकडे तर नक्की या, दर्शन घ्या आणि पुढे मग तुम्ही तुमचा प्रवास कंटिन्यू करू शकतात. तर हा होता एक जस्ट छोटासा व्लॉग तुमच्यासाठी आणला या देवळाचा, कारण खूप सुंदर मंदिर आहे. तर आता इथून आपण पुढे निघणार आहोत पुढच्या प्रवासाला. बघू अजून काय काय इकडून आपल्याला बघायचं आहे रत्नागिरीत जाऊन, ते तुम्हाला ह्याच्या पुढच्या व्लॉगमध्ये नक्की बघायला भेटेल. तोपर्यंत आपल्या चॅनलशी जोडून राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. परत येऊन तुम्हाला भेटेन काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत बाय बाय.